सत्ता डोक्यात गेली तर देशातील लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेतात असा टोला शरद पवारांनी भाजपला लगावलाय. लोकसभेत भाजपला पूर्ण बहुमत न मिळाल्याने शरद पवारांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. तर आज आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू आणि बिहारचे नितीश कुमार नसते तर भाजप सत्तेत आली नसती असा टोला देखील पवारांनी लगावलाय. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पोस्टर वॉर रंगलेला आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आता कशी वाजवली घंटी अशा आशयाचे पोस्टर्स लावले होते. त्याला उत्तर म्हणून शिवसेनेनं आता वाजवणार तूच घंटी दोन हजार चोवीस विधानसभेला असे पोस्टर्स लावले. भावनिक कार्यकर्ते मागणी करत असतात अशी प्रतिक्रिया दादा बदलण्याच्या मागणीवर रोहित पवारांनी केली आहे. एका प्रक्रियेतून शरद पवार याबाबत नाव घोषित करतील असं रोहित पवारांनी म्हटलंय.
आता ते भंडारा गोंदिया तर आमच्या
अमोल मिटकरी यांनी बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे हे अजित पवारांच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा केला होता. त्याला सोनवणे यांनी प्रतिक्रिया देत आपण कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
महायुतीमध्ये असल्यामुळे आता
बजरंग सोनवणे यांनी या चर्चांना पूर्णविराम दिलाय.
त्याच्यामुळं आम्हाला दोन विदर्भामध्ये.
रत्नागिरीत ठाकरेंच्या शिवसेनेत वादाची ठिणगी पडली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रमुख संदीप सावंतांना पदावरनं तडकाफडकी हटवण्यात आलं. त्यानंतर सावंतांनी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल केलाय.
प्रयत्न भागातनं आमच्या ब्याण्णव केंद्रांवरती केला असता.
महायुतीला लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं विधानसभेसाठी वीस जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या जागा जास्तीत जास्त mumbai आणि एम एम आर परिसरातील आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपी जयेश पुजारीनं न्यायालय आवारात असताना पाकिस्तान जिंदाबादची जिंदाबादची घोषणा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. यावेळी संतप्त झालेल्या जमावानं जयेश पुजारीची धुलाई केली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. Manoj Jarange ंच्या मागणीवर सरकार काम करतं, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. मराठा आरक्षणातून ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाहीये. छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं देखील फडणवीस म्हणाले आहेत. Manoj Jarange ंचं उपोषण सुरू असताना आता ओबीसी नेत्यांनी देखील अंतरवाली सराटीतच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीतील ओबीसी समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केलाय. तर मराठा समाजासाठी लढतोय, इतर कुणालाही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया Manoj Jarange ंनी दिली आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलंय. मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करत त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. पाच वाजेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा उडी मारण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी Manoj Jarange पाटलांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी जरांगेंना उपचार सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. तर जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार दरबारी सकारात्मक हालचाली सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आघाडीचा तिढा सुटलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसनं माघार घेतली असून ठाकरे गटाचा उमेदवार इथून निवडणूक लढवणार आहे. काँग्रेसचे उमेदवार दिलीप पाटील यांनी अर्ज मागे घेतलाय, तर ठाकरे गटाकडनं संदीप गुळवे हे उमेदवार आहेत. तर कोकण मतदारसंघातून ठाकरे गटाचे किशोर जैन यांनी माघार घेतली असून काँग्रेसच्या रमेश कीर यांना त्यांनी पाठिंबा दिलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीच्या किशोर दराडे यांना महायुतीमधील दोघा बंडखोरांचं आव्हान असणार आहे. राजेंद्र विखे पाटील आणि धनराज विस्पुते यांनी माघार घेतली आहे. मात्र महेंद्र भावसार आणि विवेक कोल्हेंनी माघार न घेतल्यामुळे किशोर दराडे यांना महायुतीतूनच आव्हान कायम आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक सोपी होण्याची शक्यता आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हेंशी संबंधित संस्थांवर धाडसत्र सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग, शिक्षण विभागासह विविध शासकीय यंत्रणांनी कोल्हेंशी संबंधित संस्थांवर धाडे टाकल्यात. अत्यंत गोपनीय पद्धतीनं कारवाई करण्यात येते. अद्यापपर्यंत कोणताही गैरप्रकार आढळला नसल्याची प्राथमिक माहिती समोर येते. वाशिममध्ये शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेनं धरणं आंदोलन केलंय. पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या वेतनात केलेली पंधराशे रुपयांची वाढ लवकरात लवकर द्यावी, तसंच शालेय पोषण आहाराचं खासगीकरण करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप करत अहमदनगरच्या श्रीरामपुरात अभाविपनं आंदोलन केलं. यावेळी नीट परीक्षेतल्या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आलं. चौकात रस्ता ओलांडताना एका महिलेचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी वाहतूक नियमनासाठी रस्त्याचे डिव्हायडर बंद केलेत, त्यामुळेच हा अपघात झाला असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे आणि त्याचाच निषेध करण्यासाठी आकाशवाणी चौक हा मृत्यूचा चौक असे फलक घेऊन आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर शहरात रिक्षा चालकांचा विराट मोर्चा निघाला आहे. पासिंग दंड रद्द करण्यासाठी रिक्षा चालकांनी हा भव्य मोर्चा काढला. दररोज लावण्यात येणाऱ्या पासिंग दंडामुळे रिक्षा चालकांना उदरनिर्वाहासाठी पैसे उरत नसल्याचं संतप्त रिक्षा चालकांचं म्हणणं आहे. जर सरकारनं पासिंग दंड रद्द न केल्यास चक्काजाम आंदोलनाचा इशारा रिक्षा चालकांनी दिला. धुळे शहरात मेणबत्त्या पेटवून खंडित वीज पुरवठाबाबत शिवसेना ठाकरे गटाने अनोखं आंदोलन केलं. शहरात ग्राहकांना दिली जाणारी सेवा अत्यंत खालावलेल्या दर्जाची असून पुरवठा सुरळीत आणि अखंडित राहावा या मागणीसाठी आंदोलन केलंय.
Zee चोवीस तास.